मित्रांनो, जय शिवराय. रोहित हार्दिक सोबत फोटो वायरल, कोण आहे मिस्ट्री गर्ल, पाहूयात. I P एलच्या सतराव्या हंगामात मुंबई इंडियन्स पहिल्या दोन सामन्यात संघर्ष करताना दिसतोय. पहिल्या दोन्ही सामन्यात मुंबईने कडवी फाईट देऊनही पदरी पराभवच पडला आहे. दरम्यान खेळाडूवर, विशेष करून कर्णधार हार्दिक पांड्यावर सगळीकडून टीकेचा भडीमार होत आहे. दरम्यान सोशल मीडियावर काही फोटो आणि व्हिडिओही व्हायरल झाले आहेत. या फोटो आणि व्हिडिओत एक सुंदर महिला मुंबई इंडियन्सच्या स्टार क्रिकेटपटूसोबत दिसत आहे. मुंबईच्या चाहत्यांमध्ये या महिलेविषयी जाणून घेण्याची उत्सुकता लागून राहिली आहे. या मिस्ट्री गर्लचे रोहित शर्मा, हार्दिक पंड्या, जसप्रीत बुमराहसोबत फोटो काढले आहेत. सोशल मीडियावर अनेक ठिकाणी फोटो व्हायरल. मुंबई इंडियन्सच्या स्टार खेळाडूसोबत फोटो काढणारी ही मिस्ट्री गर्ल्स क्षणार्धात सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. या तरुणीचे नाव आहे सेजल जयस्वाल. तिने आपल्या इंस्टाग्रामवरील रील प्रसिद्ध केले आहेत. यात मुंबई इंडियन्सचे अनेक खेळाडूंनी विमानात या तरुणीसोबत फोटो काढले आहेत. सेजल कधी रोहित तर कधी हार्दिक पांड्यासोबत दिसते. या रील्समध्ये लसित मलिंगा, टीम डेव्हिड, पियुष चावला, तिलक वर्मासारखे अनेक मुंबई इंडियन्सचे खेळाडू देखील आहेत. कोण आहेत सेजल जयस्वाल? सेजल जयस्वाल ही एक अभिनेत्री आहे. यापूर्वी ती फिजिओथेरपिस्ट देखील राहिली आहे. तिने दिल मांगे मोर आणि डेटिंग इन डार्क यासारख्या काही मालिकामध्ये देखील काम केलं आहे. एकोणीस वर्षाची असताना सेजलने मॉडेलिंगमध्ये आपला हात आजमावला होता. तिच्या काही फोटोवरून ती मुंबई इंडियन्सची जबरदस्त चाहती असल्याचे दिसून येते. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.